देवेंद्र फडणवीस या मंडळांना लक्षात झालं की एखादा माणूस किती बेरफायदा घेऊन सध्या विश्वास हॉमीच्या बरोबर जाऊन टाका ते दिसलो तर दुसऱ्या बाजूला आणि मग आपण ठरवलं पाहिजे आणि ठीक आहे आता काही काही लोकांना वाटत काही पाच सहा वेळा साहेबांकडून दिलेलं आहे त्याच्या हवा तुझा अशी हवा बघायला सहा तू वाटलोच पाहिजे तुम्ही काही प्रयोग चुकून फिरकून टाका एकदम म्हणजे तुम्हाला नव्हतं आणि अभ्यास तुम्ही करा मी तुमचा अभ्यासात पण पंतप्रधान ज्ञानाला हात देऊन आणि आपण अभ्यास करून एका मताला येऊया आज काय वास्तू हा विषय नाही तर बाळासाहेबांनी तो विषय काढला म्हणून मी त्या विषयाला त्यांना दिली आणि म्हणून देवेंद्र फडणवीस हे म्हणण्यानं हे लक्षात झालं की एखादा माणूस किती गेल्या फायदा घेऊन त्याचा विश्वासात करतो मी काय विश्वासात केला नाही मी साहेबांना सांगून आणलो ते मला प्रवान निदान त्यांच्या लक्षाविषयी त्याला यावं म्हणून आम्ही मुंबईत आलो आणि खाजगी विमान केला आणि खाजगी विमानतळ हे वेगळा आहे नंबर तुम्ही सेगीजन जाता ते नाही आणि हे खाजगी विमानाचा जायला गेट वेगळा आहे आम्ही चौघ बसलो तोपर्यंत आला पवारसाहेबांचा शिपी म्हणून दिस तुपारला होती आता म्हणतो जाऊन आज जण फिरकून यावं आहे ना करावं तो पण साहेब तुमच्या 아리마, 넌, 아, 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 महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका